मराठा आरक्षणाचा लढा हा दिवसेंदिवस तीव्र होत चालल्याचा पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे Chhatrapati Sambhajinagar शहरातील क्रांती चौक या ठिकाणी आणि क्रांती चौक मध्ये मराठा मावळा संघटनेच्या वतीने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन या ठिकाणी जर पाहिलं तर लोढा आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिले तर हे सर्व राजकीय नेते आहे, नाना पटोले असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis असेल, तसेच अजित पवार असेल, शरदचंद्र पवार असेल, राज्याचे मुख्यमंत्री या एकनाथ शिंदे असेल, शरद पवार असेल, यांचे पोस्टर हातामध्ये घेऊन या ठिकाणी यांना कुठे सद्बुद्धी देण्यात यावी, सद्बुद्धी देण्यात यावी अशाच पद्धतीने या ठिकाणी लोटांगण आंदोलन सध्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर हे सर्व राजकीय नेते यांचे पोस्टर या ठिकाणी हातामध्ये धरून सध्याला हे आंदोलन सध्या सुरू आहे. आपण या ठिकाणी बघतो काय काय तुम्ही मागणी करताय नेमकं, काय सांगा?
आम्हाला मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. आम्ही शिक्षणापासून वंचित राहतोय. M A, B A, B Ed झालेले विद्यार्थी आज शेत शेतामध्ये काम करताय, कष्टकरी आहे, मेंढ्या चारताय, बकऱ्या चारताय, तर त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे, शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे. कारण ज्या ठिकाणी आम्ही पैसे भरू शकत नाही, शिक्षण करू शकत नाही, अशासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
बरोबर आहे. आता तुम्ही सद्बुद्धी द्यावं, कारण हे अशा पद्धतीने आगळं वेगळं तुम्ही आंदोलन या ठिकाणी करता, तीव्र भावना दिसतंय तुमच्या.
आगळं वेगळं यासाठी करतोय की या महारा या रा- महाराष्ट्रातील ज्या अ, राजकारण्यांना बुद्धीच नाही राहिलेली, बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. त्यामुळे आम्ही महाराजांना दिव- आ- हे केलेलं आहे, साकडं घातलेलं आहे की या राजकारण्यांना बुद्धी द्यावं, यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे.
बरं, आता तुम्ही सगळे राजकीय जे पोस्टर तुम्ही हातामध्ये सगळे हे सगळे धरले, ज्यामध्ये मराठा नेते नेते सुद्धा आहेत, दुसरीकडे पाहिला आपण uddhav thackeray असतील, इतरही या ठिकाणी तुम्ही घेतल्या आणि तीव्र भावना दिसत आहे.
सगळ्यांबद्दल आमचे म्हणजे मी काय म्हणतो, महाराष्ट्रातील अ, जे राजकीय नेते त्यांच्याबद्दल आमची तीव्र भावना आहे. सर्व- सर्वसामान्य मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे.
सर्वसामान्य मराठा समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. बापुढे या काय आता ते तुम्ही तीव्र भावना दिसताय सांगताय तुम्ही?
नाही, लोकांच्या तीव्र भावना आहेतच, कारण की राजकारणी लोकांनी काय केलेलं आहे, हे पूर्ण प्लॅनिंग केलेली समाज समाजाच्या विरोधात षडयंत्र चालू आहे. आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आमचे मुलं शिकून सुद्धा त्यांना नोकऱ्या लागत नाही, यासाठी आम्हाला आरक्षणाची अ- अत्यंत गरज आहे.
दुसरीकडे आपण जर पाहिलं जरांगे पाटील आता यांनी स्वतः जे सगळे राजकीय नेतेच आहे आणि स्वतः आता या ठिकाणी यांच्या विरोधातच उमेदवार देण्याचं ठरवलंय.
नाही, आता ते पाटील जे काय डिसिजन घेते, निर्णय घेते, ते आम्हाला मान्य आहे. पाटलाचा डिसिजन काय जे असेल ते मान्य आहे. हो हो.
तुम्ही नाना पटोलेंचं पोस्टर हातामध्ये घेतले, तुम्ही अजित पवारांचं घेतलेलं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी सांगतो की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या एका वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी रस्त्यावर उतरले आहेत आणि आता ही शांततेची लढाई मी म्हणतो बस झाली, कारण की आमच्या ढाण्या वाघाचा आता जीव जायची वेळ आलेली आहे. त्यामुळे हे महायुती सरकार असेल या हे आघाडी सरकार असेल, यांना आम्ही सद्बुद्धी छत्रपती शिवाजी महाराजांनी द्यावे यासाठी साकडे घालायला आलो आहे. आणि जर कधी आता मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर आम्ही आता सर्व मराठा समाज आता उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या विधानसभामध्ये जरांगे पाटलांनी सांगितल्या सांगितलेल्या यांच्या सीटा आम्ही शंभर टक्के मराठे पाहणार.
शंभर टक्के आता तुम्ही निवडणुकामध्ये उतरत असता आणि ते जे आता तुम्ही सगळे जे नेते जे आहे या ठिकाणी यांचे तुम्ही सगळे जे कार्यकर्ते जे उमे उमेदवार आहेत ते पाडणाऱ्याचा थेट इशारा दिलेला आहे.
हो, यांना तर पाडणार तर आहोत, पण त्याच्या अगोदर यांना सांगितलंय आम्ही आज जे आलो इथं मराठा मावळा संघटनेच्या वतीने महाराजांना लोटांगण घातलंय का तर यांना सद्बुद्धी दे. जसं लोकसभेत घडवलंय आम्ही तसं विधानसभेत तुम्हाला जर फायदा घ्यायचा असेल समाजाचा तर समाजाच्या होणाऱ्या आत्महत्या, होणारी अवहेलना आणि असणारी रास्त मागणी ओबीसी मधून सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांनी एकत्र बसून लवकर आरक्षणाचा मार्ग काढावा. नसता येणाऱ्या विधानसभेत यांना सळो की पळो करून सोडणार नाही, यांना सत्तेतून बाजूला काढू.
बरोबर, तिथून बाजूला करून तुम्ही सांगताय आणि छगन भुजबळ थेट थेट आव्हान करताय जरांगे पाटला की तुम्ही तुमचे ते एवढे तरी आमदार निवडून येतील, आठ तरी निवडून येतील काय?
अरे त्या छगन भुजबळचा आहे काय, त्याला मोजतोय कोणाच, त्याला दाखवून दिलंय का नाशिकमध्ये, याच्या अगोदर बी दाखवून दिलंय. छगन भुजबळचे हवा गुल झाली आहे का, त्याला लोकसभेतून माघार घेतली. आता त्याला समजेल विधानसभेत तो सध्या तिकीट घेण्याच्या सुद्धा लायकीचा नाहीये आणि त्याला तिकीट मिळणार नाही, ही मराठे काळजी घेतील.
बरोबर, मराठा काळजी घेतील असं ठिकाणी या ठिकाणी सांगितलं जात आहे. सगळे फोटो तुमच्यामध्ये सगळे फोटो दिसत आहे, छगन भुजबळांचा फोटो दिसत नाही.
प्रमुख लोक बघा, छगन भुजबळ तर आहेच मराठाचा शत्रू, पण शरद पवार छगन भुजबळ ऐवजी अजितदादाचा फोटो घेतला आला. प्रमुख पक्षाचा प्रमुख पक्षाचा फोटो घेतलेला आहे. छगन भुजबळ हे पक्षप्रमुख नाहीत, हे कार्यकर्ते आहेत म्हणून त्यांचा फोटो घेतला नाही.
कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी त्यांचा फोटो या ठिकाणी लावला नाही म्हणून या ठिकाणी. पण अशा पद्धतीने या ठिकाणी सध्या आपण एक चित्र बघू शकतो की या ठिकाणी एक एक आंदोलन जे आहे त्या ठिकाणी आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा अशारूढ पुतळा आहे आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते हे नतमस्तक होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी हे हे सगळे नतमस्तक झालेले आणि सध्याला हे लोटांगण घेताना आपल्याला सगळे पाहायला मिळत आहे. आणि हाच बघा या ठिकाणी हा क्रांती चौकचा परिसर आहे आणि या ठिकाणी सध्याला हे आंदोलन सध्या आक्रमक पद्धतीने सुरू आहे, लोटांगण घेत आहे आणि जे काही हे राजकीय नेते आहेत यांना कुठेतरी महाराजांनी सद्बुद्धी द्यावी आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं याच मागणीसाठी सध्याला आता हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. मात्र या ठिकाणी जर पोलिसांकडून आवरासवर सुद्धा पाहायला मिळत आहे. पोलिसांकडून सुद्धा आंदोलन करू नये अशी देखील विनंती कार्यकर्त्यांना या ठिकाणी केली जात आहे. मात्र आपण या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने सगळे आक्रमक झाले सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी शरदचंद्र पवार असतील, uddhav thackeray असतील यांचे पोस्टर सुद्धा या ठिकाणी या मराठा कार्यकर्त्यांनी फाडलेला आपल्या सध्याला पाहायला मिळत आहे. एक आक्रमकता या आंदोलनात सध्याला आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. नेमकं आता या ठिकाणी पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे की नेमकं या आंदोलनाच्या नंतर सरकार कशा पद्धतीनं या आंदोलनाकडे बघेल आता हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मी news state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.